नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 5 एप्रिल 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसापासून आपल्याला कापूस बाजारभावामध्ये चांगला उच्चांकी दर पाहायला मिळतोय. त्यासोबतच दरामध्ये चांगली वाढ सुद्धा झालेली आहे. शेवटचा टप्पा असल्यामुळं मार्केटमध्ये खूप काही वेगळं घडतंय आणि एक प्रकारे शेतकऱ्यांच्या फायद्याचाच होतोय. परंतु हा फायदा मात्र सगळ्या शेतकऱ्यांना उचलता आला नाही, कारण सगळ्या शेतकऱ्यांकडं कापूस शिल्लक नाही, पण ज्यांच्याकडं आहे त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. आणि आज मार्केटमध्ये अशी काही चाहूल दिली की याच्यानंतर मार्केटमध्ये थोडासा उतार हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं आजचा जो उच्चांकी दर आपल्याला पाहायला मिळणार आहे त्याची आपण माहिती घेणार आहोतच, परंतु त्यासोबतच उद्या येणारा जो रेट असेल तो कसा असेल याचा अंदाज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात लागणार आहे. तर मित्रांनो, कापूस बाजारभावाच्या संपूर्ण माहितीसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, पाहूयात आजचा कापूस दर काय आहे. तर 5 एप्रिलमध्ये आपण कालचा जर दर पाहिला म्हणजे 4 एप्रिलचा, तर 4 एप्रिलला 54,200 रुपये हा दर झाला होता. तर त्या ठिकाणी 200 रुपयांची वाढ झाली होती. आज मार्केटमध्ये 5 एप्रिल रोजी 29 mmचा जो दर आहे हा पुन्हा 54,200 एवढा आहे. 54,200 रुपये दर असताना सर्वसाधारण स्थानिक बाजारपेठेमध्ये म्हणजे जिथं लोकल व्यापारी आहेत त्या ठिकाणी सर्वसाधारण 7400 ते 7500 हा दर आपल्याला पाहायला मिळू शकतो. परंतु ज्या ठिकाणी जिनिंग आहे किंवा थोडक्यात सांगायचं झालं तर अकोट बाजार समितीमध्ये जवळजवळ 8400 ते 8500 किंवा 8500 प्लस हा दर पाहायला मिळेल. त्यासोबत ज्या ठिकाणी स्थानिक दर आहेत म्हणजे 7400, 7500 अशा ठिकाणी जिनिंगचा जो दर आहे, जिनिंगचा दर जवळजवळ 300 ते 400 रुपये याच्यामध्ये प्लस असू शकतो आणि तसा तो राहतो. परंतु जिनिंगमध्ये गेल्यानंतर तिथं जिनिंगमध्ये ज्या धाग्याची जी क्वालिटी आहे त्याच्यामध्ये मॉइश्चर असेल तर त्या पद्धतीनं दर मिळतो, त्यामुळे शेतकरी तिकडे जाण्यासाठी टाळाटाळ करतात. परंतु ज्या शेतकऱ्याकडं एकदम चांगल्या क्वालिटीचा कापूस असेल त्या शेतकऱ्यांनी मात्र जिनिंगच शक्यतो प्रेफर करा, जेणेकरून तुमचा तिथं फायदा चांगला होईल. आता अंदाज काय सांगतोय, उद्याचा अंदाज काय असणार आहे, तर ही आजचा तुम्हाला दर चाहूल देऊन जाईल. राजस्थानमध्ये आजचा दर 54,000 एवढा आहे. कालचा जर दर तुम्ही जर दर पाहिला तर 54,100 रुपये इतका होता, त्याच्यामध्ये आज 100 रुपये मार्केट तुटलेलं आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये आजचा दर 54,200 रुपये आहे, जो की कालही 54,200 रुपये होता. त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या राज्यांमध्ये 54,000 हा दर आजचा झालेला आहे. कालचा जर दर तुम्ही पाहिला तर 54,100 रुपये एवढा दर कालचा होता, म्हणजे तिथंही 100 रुपयांनी मार्केट तुटलेलं आहे. त्यानंतर पंजाब, हरियाणा आणि गुजरात या राज्यामध्ये आजचा दर आहे 53,800 रुपये, जो की कालचा दर होता 54,000 रुपये, म्हणजे 200 रुपयांनी मार्केट इथं सुद्धा तुटलेलं आहे. आणि एक तुम्हाला अंदाज येऊन जाईल की पंजाब, हरियाणा, गुजरात, त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा आणि राजस्थान या सातही राज्यांमध्ये दर उतरले आहेत. फक्त महाराष्ट्रामध्ये आणि मध्य प्रदेशमध्येच फक्त मार्केट स्टेबल आहे. म्हणजे याचा अर्थ मार्केट आता लवकरच खाली येणार आहे. म्हणजे फार तर उद्या किंवा परवा आपल्याला मार्केट हे खाली आलेलं पाहायला मिळू शकतं. त्यामुळे तुम्हाला जर कापूस विक्री करायचा असेल तर आजची संधी तुमच्याकडे आहे. तुम्ही चांगल्या उच्चांकी दराने कापूस विक्री करू शकता. पुन्हा परत 2-3 दिवस किंवा आठवडाभर मार्केट जे आहे हे पुन्हा रिव्हर्स होणार आहे. तर मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावाच्या माहितीसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.